आणि अगदी एंगेजमेंटच्या पंधराव्याच दिवशी जे आहे मी आरोहीच्या पप्पांना ब्लॉक केलं. का ते पुढे सांगते. हाय, मी स्नेहा आणि मी तुम्हाला सांगते आहे माझ्या लग्नाची गोष्ट. बघा ना, मुलीचं आयुष्य कसं क्षणात चेंज होतं. माझ्या फॅमिलीत म्हणा किंवा फ्रेंड सर्कलमध्ये म्हणा, मी बोलायचे सर्व ऐकायचे, मी सांगायचे सर्व करायचे, मी रुसायची सर्व म्हणवायचे, अगदी माझ्याभोवती सर्वांचं जग फिरायचं. पण आता भरपूर गोष्टी चेंज झाल्या होत्या. मला भरपूर काही ऐकावं लागत होतं, कधी आनंदाने तर कधी मन मारून देखील. तसं तर एंगेजमेंटनंतर सर्वीकडे मीच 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 होते. म्हणजे घरीही भरपूर लाड चालू होते. जो भाऊ छोट्या छोट्या गोष्टींसाठी अगदी भांडायचा, आता त्याच गोष्टी तो स्वतःहून माझ्यासाठी करायला लागला होता. अगदी पाणीही हातात मिळायला लागलं होतं मला. आणि इथे नवराही अगदी सांगेल ती गोष्ट तळहातावर झेलत होता आणि अगदी प्रिन्सेसवाली ट्रीटमेंट मिळत होती मला. बघा, तीस मार्चला माझी एंगेजमेंट झाली आणि लग्नाची डेट जी आहे बारा जून होती. त्यामुळे बराचसा वेळ होता आणि त्यामुळे आम्ही जरा निवांत होतो. त्यात माझी एक्झामही होती. सो आम्ही असं ठरवलं म्युच्युअली, म्हणजे मी, माझे मिस्टर होणारे आणि माझ्या फॅमिली, की आपण ना एक्झाम वगैरे होऊन होऊ देऊ आणि त्यानंतर मस्त निवांत शॉपिंग वगैरे करू. एक दिवस असंच मस्त सायंकाळी आमचा फॅमिली टाईम आम्ही एन्जॉय करत होतो. तेवढ्यात एक फोन आला ना, आणि खरंच नात्यात ना काही कळीचे नारद असतात आणि ते ना लाँग टाईम इम्पॅक्ट आपल्या म्हणजे नात्यांवर, आपल्या इमोशन्सवर किंवा आपल्या विचारांवर करून जात असतात बघा. आणि इतक्या विचित्र शब्दात माझ्या वडिलांसोबत बोलले ना ते, जे मी माझ्या वडिलांसोबत कोणी अशा मोठ्या आवाजात बोललेलं कधीच ऐकलं नव्हतं. आणि तेव्हा मी इतकी शॉक झाली, मी रात्रभर रडली आणि घरच्यांना सरळ सरळ सांगितलं, हे लग्न मी करणार नाही. आणि तिथेच मी आरोहीच्या पप्पांचा नंबर ब्लॉकही केला. आणि त्याचा इम्पॅक्ट काय झाला ते उद्या तुमच्यासोबत शेअर करते. बाय.